नाही, हे आपल्याला असं म्हणतंय, ती तसं बोलतंय, ह्यानं आपल्याला असं म्हणलंय.
आणि ते म्हणणार काय तुला आणून देणार आहे?
अजिबात देणार नाही.
मग त्याला काय तुझी भ्यायची गरज आहे?
भ्यायचंच नाही, माणूस जरा ह्याच्यात जातं व टेन्शन मध्ये जातं.
काय नाही देऊन घेऊन गोन कुणाचं घर चालवत नाही. जे त्याला जे त्याचा प्रपंच चालवावा लागतो, जे त्याला जे त्याचं पोटा पाण्याचं बघावं लागतं. दुसऱ्या जेव्हा विश्वास ठेवून चालत नसतो.
हा तर मित्रांनो खरं ह्या खोट्या दुनियात
आणि आता जी खरी दुनिया नाही, सगळी खोटी आहे. आज एखाद्याला आपण जर म्हणलं पाचशे रुपये लागायचे तुला उद्या परवा देतो दे, तोंडावर तर होय म्हणणार आणि घरी गेल्यावर परत म्हणणार नाही तर लागा होतं, पण घरच्यांनी मी यायच्या आधी देऊन टाकलं. हात झाडून अंग झाडून रिकामा.
रिकाम, त्यामुळं कुणाला मागायचं नाही.
त्यापेक्षा स्वतःच्या जीवावर जी स्वतःला जुळतंय होतंय, आपल्या कवतीनं होतंय त्या पद्धतीनं राहायचं आणि करायचं.
आलं मित्रांनो गोट्यात आपले बघितलं, ज्या गोठ्यात आपण उन्हाळा काढला पूर्णपणे त्या गोट्यात बघा कशी असं झाली अवस्था गोट्याची. आणि ह्यांना मी किती वेळा सांगितलं की ह्याला काय तर दुरुस्ती करा दुरुस्ती करा, तर दुरुस्त करायचं काय नाव घेणार, तर गुरांखाली तर बघा ह्या बघा असं झालंय. मी बोलले की ह्यांना लागतं वाईट. ह्या बघा म्हशी खाली तर कसं झालंय बघा तुम्ही, कसं या म्हशीनं बसायचं कसं उठायचं, हाय कसं झालंय म्हशी खाली. आ मोरमाचे
अगं मग मी सांगतोय की किटलीपाशी मुरमाय दातावर वाढायचा इकडं नुसतं झालंय म्हणून सांगा येतंय, करायचं कुणी? हा का नाही?
होय
काय होय
तेवढं येतंय बोलायला का, कसं झालंय म्हशी खाली.
मग स्वतः करायचं ना, दुसऱ्याला सांगूस तर. सगळ्याची कामं सगळ्यांनी केली तर होते ती हो.
मी घरातलं करूस तर तुम्हाला लय आहे का एवढं करायचं सांगा बरं, कसं झालंय गुरांखाली ही सगळं.
नाही नाही, गुरं सगळी आणायची बघायचं एकले जीवावर आहे, नुसतं बोलाय काय येतंय का?
आ तुम्ही गुरं तर गुरं तर आणता का तुम्ही?
गुरं आणता का?
आ
मग काय करतोय करतोय काय सांग की.
काय करतोय सांग की, गुरं लेकरं आणते ती हाय तिथं पाटी पाटी टाकून शिना घ्यावावं करावं हाय का काय? आ
किती जरी पाऊस आला आपलं रान असताना इथलं काय मुरमाटानं नाही, चिखलाच आहे, त्यामुळे चिखल होणारच आहे. किती जरी मुरुम टाकला मुरुम सरून जातो यांच्या त्या म्हशीच्या गोली येड्यानुसार.
हम्म बोलू तर देणार आहे तू तवा.
बोलून नव्हती दगड मोठी किती टाकली ती बघते ती बाजूला निघाली ती.
हा बाजूला निघाले ते अव त्या चित्राबाच्या
ते म्हशीला तुझ्या घाण सवय आहे, घाणा झोपल्या का ती येडा हाणत बसती सगळ्या कुंडीला.
माझ्या म्हशीला तुमच्या नाही मी सवय लावली.
हा तो सवय लावली तसली,
मी काय तिला म्हणलं गोल फिर. आ
गोल फिरायला नाही सांगितलं.
तर ना सगळ्याला सगळं सांगेन. तर आज गेलतो पंढरपूरला. पंढरपूरला गे जाण्याचं कारण काय व, दवाखान्याला गेलतो मित्रांनो आज.
कसंच तर अडचणी असते देव प्रत्येकाला, हिला त्रास आहे तुम्हाला सगळ्याला माहीत आहे. आम्ही व्हिडिओ टाकले तर आणि तुम्हाला आम्ही अगोदर बी सांगितलं होतं मंगळवार बुधवार हिला दवाखान्यात मी येणार आहे म्हणून. आठ दिवस झालं सांगितलं होतं, डॉक्टरची अपॉइंटमेंट घेतली होती, आम्हाला आजची तारीख फिक्स होती, त्यामुळं आम्ही तिकडे दवाखान्यात गेलो
बऱ्याच जणांना का म्हणजे आज सगळे विचारते तुम्ही आज कुठं आहे कुठं आहे, तर आज आम्ही होतो येळ येळभर पंढरपूरमध्ये होतो.
पंढरपूरमध्ये.
आताच म्हणजे मागाशी आलोया आणि आल्यानंतरच ह्याने जाऊन शेतकऱ्याच्यातनं आंबा आणला, आपल्या घरापाशी जाय तिथं जवळ, तिथनं जाऊन आंबा आणले तर पोरांना खायला, कारण की आता पावसात दिवस लागले तर परत ह्या वर्षी त्या वर्षीला भेटतंय, मग म्हणलं जाऊन आणा.
अहो केमिकल युक्त पिकवलेला आंबा आणूस शेतकऱ्याचा आपलं ओरिजिनल सगळ्यात पिकवलेला आंबा येतं, याच्या साली अजून कच्च्या आहेत त्या.
काही <laughs> बघू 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 तर
काय साली आहे ती कच्च्या आहे त्या सालीसने अजून कलर बी चढला नाही. ही आपली गावरान दिशी आंब्याची चव असते अशी, ती साल कच्चीच दिसते पण पिकलेला आंबा असतो.
पण आंबा असतो पिकलेला. काय या पावसानं तर सुसन आहे बघा,
आणि आपण जे विकत आणतो आत ना आंबा कच्चा निघाल पण साल ला वरनं लाल भडक असते.
लाल भडक एकदम रगील पैकी.
तर आता कालवडी आहे ते खाली आणि येते जाऊन तुम्ही काय मला आणला काय येणार नाही.
का बरं येणार की मी येणार की तुम्हाला आणून लागायला?
तुम्हाला तर डॉक्टरनं सांगितलंय जरा रेस्ट घ्या म्हणून, फिरू नका म्हणून.
आव आम्हाला आव आम्हाला कुठली वर रेस्ट, आम्हाला कशाची रेस्ट?
हा
आमच्या मागे नाव काही परपंच एवढा मोठा आहे.
नाही परत अजून गेलं आता उद्या काय जायचं नाही, आता मंगळवारी जायचं आहे.
हा का
मंगळवारी गेल्यावर अजून तुम्ही परत डॉक्टरला म्हणणार गेल्यावर कुठलं वहिनी बसू दिलंय, नेलं जर्शी आणायला, नेलं पाड्या आणाय, टाकशान उचलून असली कामं लावली.
असलं दा
म्हणजे डॉक्टर म्हणणार मी तुम्हाला सांगतोय तुमच्या भल्या करता आणि तुम्ही घरी गेल्यावर असलं काम करताय, म्हणजे फिरून आम्हालाच बोलणं ऐकायचं आहे.
कशाला असलं डॉक्टरला सांगते ते?
नाही होणारच तसं हो.
होय मग असलं डॉक्टरला सांगते ते का?
काय माहित?
ही बापाची आज साईट वाढायला लागली ती काय भानगड झाली आज? काय काय केलंय काय पोरांना आज तुम्ही?
घरी तर नव्हतो आलोय तसं तिकडे गेलोय, पोरांची माझी गाठ भेट नाही.
हा बर हा
आणि केलं काय पोरासनं?
आ, गाठभेट रोजच असते.
हा आजच्या दिवसात गाठभेट आहे का लेकरांची?
काय ब
रोजच आहे.
हो
पप्पा आज असं का बोलायला लागले? तर पप्पानं आज काय काळा बाजार केला फिला का?
नाही टाकली हो थोडीशी,
आ
त्यामुळे जरा होत तस एका एखाद्याशी तसं काहीच नाही.
असं आहे
आयाचा क्लिअर कट आहे.
नाही बघा तुम्ही करचाल काय माहिती.
एकदा सुटलेलं सुटलं, पुन्हा डोक्यात आणून देऊ नको.
<laughs> ऐ
पदरनं पितोय तुझे काही घेत नाही किंवा तुझे चार पैसे घेत नाही, त्यामुळे तुला भ्यायची काही गरज नाही.
पोदर तुम्ही नीट बोला.
अगं नीटच आहे ग, माझ्या संग दिवसभर होतीस काय झोपा काढत होतीस काय तू तिथं?
तुम्हाला आम्हाला दवाखान्यात तिथं थांबवून गेलता, मला माहित आहे तुम्ही कुठे गेला काय आ
हा
गोळ्या नाही गेला असत.
कसं आहे माहित आहे, खरं बोललं तर सख्या आईला राग येतो, तसं काम तुझं झालंय. तुला जीव तोडून सांगतोय पण तुझा विश्वास नाही. पण मग खरंच ज्या दिवशी टाकून येईल तेव्हा तुझा विश्वास बसेल. आ इतके दिवस नवरा सांगत होता नाही पिलू उगं शंका घेऊ नको बोलू नको, तर मी बोलली, त्यामुळे आज नवरा खराच पियाला. असं ज्या वेळेस होईल तेव्हा मग डोळं उघडतेल.
तसं म्हणायचं नव्हतं तुम्हाला, मला तसं ह्यांना म्हणायचं नव्हतं मित्रांनो.
नाही म्हणायचं आहे ती कसं मला बी ध्यानात आलंय.
आज
मग जर जी तिडे तिडे तू बोलती ना त्याच्यावरूनच मला लक्षात आलं की तुला म्हणायचं आहे काय नेमकं ते.
काय म्हणायचं तर उद्या दाजीला एक सरप्राईज द्यायचा आहे मला, सरप्राईज एकदम अनमोल आहे ती, मोठा आंबा आहे असं असा हात निसता असं करतीया, पण असं काय तर द्यायचं हाय ते मलाच बादरणीला माहित आहे, ह्यांना काय पण माहित नाही.
हा मोठा आंबा काय. हा
पण
आपण त्याला बादरच येणार आहे आणि तुला तिथंच घेऊन मीच जाणार आहे, तेव्हा तू मला सरप्राईज देणार आहे.
कुठं पण मी तुम्हाला सांगितलं नाही की काय घ्यायचं आहे काय नाही, सांगितलं का खरं?
तू नाही जरी सांगितलं तर तुझ्या डोळ्यात बघून ओळखतो की मी तू काय मला घेऊन देणार आहे, तू मला कुठं नेणार आहे, काय घेणार आहे ते.
आपल्या दोघांचंच आहे ते, माझं पण एकटीचं नाही आणि तुमचं पण एकटंच नाही, आपल्या दोघांच्या कष्टाचं आहे.
हा हा आणि दोघांच्या कष्टाचं आहे आणि त्या कष्टाला कमाई जाणार आहे ती माझ्यापासूनच जाणार आहे.
मी कष्ट करते, तुम्ही कष्ट करताय, दोघांचं कष्टाचं आहे ती, एकट्याचं कष्टाचं नाही.
हां हां
पळू नका, असं भिवू नका.
अगं रात झाली सगळ्यात गुरं आहे ती जाऊन आणायची ती कालवड.
गुरं आणली ती.
गुरं लेकरांनी आणली पण कालवड दोन ठेवलेत ना माझ्या नावची, कारण ती त्यांना आवडत नाही, त्यांना नाही ते इसनी.
हा ठेवली की मग.
आणि कोणाला आपली जर्शी कालवड घ्यायची असली तर कमेंट करा दादा हो, बघा येऊन घेऊन जावा. आम्हाला ती दोन कालवड विकायची आहे ती.
वैताग आलाय. काय झालं माहिती आहे का, डॉक्टरांनी सांगितलं या पळायचं नाही, फास्ट चालायचं नाही, वजन तर कसलंच उचलायचं नाही. आल्यापासून एकच टोम नाही, तुला डॉक्टरांनी सांगितलंय शानाची पाटी उचलायची नाही, पिंडीची पाटी उचलायची नाही.
तीन टाइम जेवायचं नाही, एक टाइम जेवायचं, एक टाइम नुसता चहा प्यायचा आणि निवांत झोपायचं.
होय मम्मी, अगं तुला सांगितलं शानाची पाठी उचललं मग रेस्ट कर गे, कशाला उगा करते काम?
अगो बोय गय, कसं वाटला.
हा
आता नेमकं हिनं काय काम केलं ते तुला दिसलं सांग,
हा
<laughs>
हिनं काय काम केलं ते तुला दिसलं?
मला काय घरातलं लुटून आवर काय ती भांडी त्याची भांडी बाहेर आणली, घर पसारा आवरला, लुटून काढलं, चा केली पिली.
हं?
एवढी
लय लय मोठं काम झालं मग.
अहो लय मोठा आहे.
हम्म करायला नको होतं.
तर मित्रांनो आता उद्या पण जायचं आपल्याला पंढरपूरला. आज पण गेलतो, उद्या पण जायचं. उद्या कशाच तर कारणानं जायचं आहे आपण. म्हणजे अजून काय एवढं फिक्स झालं नाही, निम्म कचर तर झालंय, त्यामुळे तुम्हाला सांगते या. आणि कसं आहे माहिती आहे का, देनेवाला देता है तो देता है छप्पड फाडके. जर देनेवाला देता है तर दुसऱ्या कोणाकडे लक्ष द्यायचं नाही. चितणारी वाईट चितणारी बघणारी बोलणारी असते तीच, त्याला सामोरे जायचं आणि आपल्या कष्टाला भगवंताकडे बळ मागायचं. आपल्या लेकरांसाठी आणि आपल्या प्रपंचासाठी फक्त कष्ट करत राहायचं, कोणाकडे लक्ष द्यायचं नाही. हे आपल्याला असं म्हणतंय, ती तसं बोलतंय, ह्यानं आपल्याला असं म्हणलंय,
आणि ते म्हणणारा काय तुला आणून देणार आहे?
अजिबात देणार नाही.
मग त्याला काय तुझी भ्यायची गरज आहे?
भ्यायचं विषय नाही, माणूस जरा ह्याच्यात जातं व टेन्शन मध्ये जातं.
काय नाही, देऊन घेऊन गोन कुणाचं घर चालवत नाही. जे त्याला जे त्याचा प्रपंच चालवावा लागतो, जे त्याला जे त्याचं पोट पाण्याचं बघावं लागतं. दुसऱ्या जो विश्वास ठेवून चालत नसतो.
हा तर मित्रांनो खरं ह्या खोट्या दुनियात
आणि आता जी खरी दुनिया नाही, सगळी खोटी आहे. आज एखाद्याला आपण जर म्हणलं पाचशे रुपये लागायचे तुला उद्या परवा देतो दे, तोंडावर तर होय म्हणणार आणि घरी गेल्यावर परत म्हणणार नाही तर लागा होतं, पण घरच्यांनी मी यायच्या आधी देऊन टाकलं. हात झाडून अंग झाडून रिकामा.
रिकाम, त्यामुळे कुणाला मागायचं नाही.
त्यापेक्षा स्वतःच्या जीवावर जी स्वतःला जुळतंय होतंय, आपल्या कवतीनं होतंय त्या पद्धतीनं राहायचं आणि करायचं.